नमस्कार, basicmaths with प्रणालीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण आजच्या भागामध्ये घन काय असतो आणि घनमूळ कसे काढतात ते शिकणार आहोत. आता घन म्हणजे काय असतो, तर एखाद्या संख्येला जेव्हा आपण 3 वेळा गुणतो, म्हणजे एखाद्या संख्येचा तिसरा घात म्हणजे घन असतो. म्हणजे 3 गुणिले 3 गुणिले 3 हे काय झालं, 3चा घन झाला. जेव्हा बघा आपण फक्त दोनदा गुणतो त्याला आपण काय बोलतो, 3चा वर्ग बोलतो. जेव्हा आपण तीनदा गुणतो तेव्हा त्याला आपण 3चा घन बोलणार. तर 3चा घन काय येतो, 27 येतो. 2चा घन किती येतो, 8 येतो. जेव्हा अपूर्णांक असतो तेव्हा आपण कसं करणार, त्याच अपूर्णांकाला आपण तीनदा गुणतो ना. हे आपण घातांक शिकताना बघितलेलं आहे. 2चा घन 8 येतो, 5चा घन 125 येतो, 5 5 25, 25 5 125. ठीक आहे. तर दशांश अपूर्णांकामध्ये सर्वात महत्त्वाचं काय असं लक्षात ठेवण्यासारखं, त्यातले दशांश चिन्ह किती संख्यानंतर द्यायचं हे आपल्याला बघावं लागतं. तर आपण इथे बघूया 0.2चा 3 वेळा गुणाकार काय येणार आहे, 8 येणार आहे ना संख्या. पण दशांशानंतर किती अंक पाहिजे, आपण कसं करतो, दशांश अपूर्णांकाचा गुणाकार करताना टोटल दशांश चिन्हानंतर किती अंक आहेत ते मोजतो. इथे 1, इथे 1 आहे, इथे 1 आहे, म्हणजे टोटल 3 आहेत. म्हणजे गुणाकारामध्ये दशांश चिन्हानंतर 3 अंक पाहिजेत, 1 2 3. म्हणजे ह्याचा काय झाला, हा दशांश अपूर्णांक झाला. हाच आपण वेगळ्या पद्धतीने पण करू शकतो. घन कसं करू शकतो, याचा अर्थ काय होतो, 210चा घन आहे, बरोबर. मग हेच 210 आपण 3 वेळा लिहू शकतो. मग काय येणार बघा, 8/1000, ज्याचं उत्तर हेच येणार आहे. आता आपल्याला उलट करायचं आहे. आता आपण घन काढत होतो, आता आपल्याला घन दिलेला असेल आणि त्यावरून त्याचा घनमूळ शोधायचा आहे. म्हणजे घनमूळ म्हणजे काय, तर 8चं घनमूळ काय येतं, 2 येतं. जसं आपण वर्ग शिकताना शिकलो, हे ऍक्च्युअली आहे मूळ. जर इथे काहीच लिहिलं नसेल तर तो झाला वर्गमूळ, 3 लिहिलं असेल तर घनमूळ, आणि त्याच ठिकाणी 4 5 लिहून देखील काढता येतं. सध्या आपण काय शिकणार आहोत, घनमूळ कसं काढायचं हे शिकणार आहोत. आपण सातवीला असताना वर्गमूळ कसं काढायचं ते शिकलेलो आहोत, तुम्ही तोही व्हिडिओ बघू शकता. 64चा आपल्याला घनमूळ काढायचं आहे. आता घनमूळ काढताना किंवा वर्गमूळ काढतानाही आपण काय करतो, त्या संख्येचे मूळ अवयव काढतो आणि त्या मूळ अवयवांवरून आपण घनमूळ शोधणार. मूळ अवयव कसे काढतो आपण, जसं आपण मसावी लसावीमध्ये शिकलो आहोत, त्यांचे मूळ अवयव म्हणजे त्या संख्येला भाग अशा पद्धतीने लावत जायचं की त्यातले जास्तीत जास्त अवयव काय असले पाहिजेत, मूळ अवयव असले पाहिजेत. आता मूळ अवयव ही समसंख्या आहे तर आपण 2 घेऊया. किती ना, 32 दुने 64. मग 2 आपण तसंच लिहितो आणि 32 ची फोड करतो. 32 काय आहे, 16 दुने 32. मग पुन्हा हे आपण दोन्ही दोन असेच लिहायचे. आता 16ची फोड करायची, किती येणार, 82 16. पुन्हा हे सगळे जे तीनदा आलेले 2 आहेत तसेच लिहायचे आणि आता 8ची फोड करायची. 8ची फोड काय येणार, 2 गुणिले 4. पुन्हा हे सगळे 2 असेच लिहायचे, कारण आपण काय करत आहोत, मूळ अवयव काढत आहोत. आणि हे 4चे काय करायचे, 2 गुणिले 2 4 येणार.
आता जेव्हा आपण वर्गमूळ काढत होतो आपण काय करत होतो, दोन दोनची जोडी घ्यायचो आणि त्यातला एक अंक आणि त्यातले गुणाकार करून आपण वर्गमूळ काढत होतो. घनमूळ म्हणजे काय आहे? तिसरा घात आहे. त्यामुळे आपण काय करणार, तीनदा रिपीट झालेले मूळ अवयवांची जोडी करायची. ही एक जोडी झाली म्हणजे 3 अवयवांची, आणि ते पण काय झाले, 3 समान अवयवांची एक जोडी झाली. ठीक आहे, तीनदा 2 आले, इकडे पण तीनदा 2 आलेत. मग त्यातले एक एकच घ्यायचा. ह्या जोडीतला 1 2 घेतला आणि ह्या जोडीतला एक अंक घेतला. किती झाले? 2 गुणिले 2 4. हा काय झाला, आपल्या संख्येचं घनमूळ झालं. सोपं आहे की नाही? आपण अजून एक उदाहरण बघूया. तर 216 बघा, तिन्ही पण भाग जातो ना, आपण तिन्ही गुणूया ह्या वेळेला. हा, किती येणार बघा, मी पुन्हा तिन्ही गुणते, कारण मी तिन्ही सुरुवात केली ना, तर मी तिन्हीच कंटिन्यू करते. हाताला तिन्ही काय होतं, 24. 24 कोणत्या पाड्यामध्ये येतात? तीनाच्या येतात का? हो, 3 8 24. आता एवढं तुम्हाला कळलं असेल, 2चा तिसरा घात म्हणजे 8 असतो. ठीक आहे. आता आपला घन शोधायचा नियम काय आहे? मूळ अवयवांमध्ये जी संख्या तीनदा रिपीट झाली आहे त्यांचा एक गट बनवायचा, सेम अंकांचा दुसरा गट. मग ह्या गटापैकी एक 3 घ्यायचा आणि ह्या गटापैकी एक अंक घ्यायचा आणि ह्यांचा गुणाकार करायचा. 3 दुने 6, म्हणजेच 216चं घनमूळ काय येतं? 6 येतं. सिंपल आहे की नाही? अगदी सोपं आहे. एक दशांश अपूर्णांकाचं घेते, मग तुम्हाला अगदी व्यवस्थित समजेल. दशांश अपूर्णांकाचं नॉर्मल अपूर्णांकात कन्व्हर्जन करूया. कसं येणार? अपूर्णांकामध्ये येणार ना, मग हे वर्गमूळ घनमूळ मी मोठं काढते. 125 किती येणार? एकवर 3 0 येणार, कारण दशांश चिन्हानंतर 3 अंक आहेत. आता 125 तुम्हाला जर पाठ असतील किंवा त्याचे मूळ अवयव जरी पाडले तरी तुम्हाला कळेल की 5 गुणिले 5, 25 5 125 हे झाले ह्याची फोड, आणि 1000ची फोड काय येणार? 10 गुणिले 10 गुणिले 10 येणार. म्हणजे याचा अर्थ काय होतो, वरचा अंश जो आहे तो 5चा घन आहे आणि खालचा छेद जो आहे तो 10चा घन आहे. इथपर्यंत कळलं तुम्हाला काय झालं? आता आपण एक नियम बघतो की जेव्हा वर्ग असेल आणि त्यामध्ये कोणत्या तरी संख्येचा वर्ग असेल तर उत्तर काय येणार? ती स्वतः संख्या येणार. घन म्हणजेच घनमूळ आहे, म्हणजे आपला फॉर्म्युला काय असतो? ए चा एम वा घात गुणिले ए चा एक छेद एम वा घात, तर उत्तर काय येतं? एम येतं, कारण एम एम कॅन्सल होतो. म्हणजे बघ इथे काय झालं, क्यूब आहे, हे आपण कसं लिहू शकतो? 5/10चा क्यूब किंवा घन गुणिले हे घनमूळ आपण कसं लिहू शकतो? 1/3 या पद्धतीने लिहू शकतो. मग काय होतं, 3 3 कॅन्सल होतो, कारण ह्यांचा गुणाकार होणार. 3 गुणिले 1/3 उत्तर काय येणार? 1 येणार. म्हणजे 5/10 चा पहिला घात म्हणजे उत्तर काय येणार? 5/10. दशांश अपूर्णांकामध्ये आपण उत्तर कसं लिहिणार? 0.5. तुम्हाला घनमूळ कसा काढायचा समजलं नसेल तर मला कमेंट्समध्ये विचारू शकता. पुस्तकातले सराव संचातले प्रश्न प्रॅक्टिस करा. नाही समजलं तर तुम्ही मला कधीही विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.